नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये जानकीने आता ह्या व्यक्तीला तर रंगेहात पकडलेलं असतं, कारण तो जेव्हा पार्वतीच्या पोटामध्ये सुरा खुपसण्यासाठी तिथे आलेला असतो तेव्हा जानकी त्याला पकडते आणि जानकी त्याच्याशी खूप झटापट करू लागते. तरी पण तो जानकीला जोरामध्ये ढकलून देतो आणि तेथून निघून जाऊ लागतो, पळून जाऊ लागतो. तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि ऋषिकेश त्याला पकडतो. तरी पण तो ऋषिकेशला सुद्धा खूप ढकलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जेव्हा तो पळून जात असताना ऋषिकेश त्याच्या पाठीमागे पळतो आणि त्याला पकडतो आणि त्याला खूप बेदम चोपवत असतो आणि बोलतो की सांग तू कोण आहेस आणि तुला हे सर्व कुणी करायला लावलं, सांग आत्ताची आत्ता, असं ऋषिकेश त्याला बोलत असताना तेवढ्यात ऐश्वर्या तिथे हॉस्पिटलमध्ये येते. डॉक्टर आणि इकडे हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ जो असतो तो गोळा झालेला असतो आणि सर्वजण या ऋषिकेशकडे बघत राहतात, कारण ह्या व्यक्तीची धुलाई ऋषिकेशनी खूप केलेली असते. आता ऋषिकेश त्याला विचारतो की सांग पटकन, तुला हे सर्व कुणी करायला लावलं? तर ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.